नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई येथे फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी एक मुंबई स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पन्नास प्रश्न आहेत. असाच आणखी एक व्हिडिओ येईल ज्यामधून आपण मुंबईविषयी जे काही प्रश्न विचारले जाऊ शकतील त्या सर्व प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. तर प्रश्न सोपे देखील आहेत आणि अवघड देखील आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि मुंबईमध्ये फॉर्म भरलेल्या आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. सर्वांसाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयोगी ठरेल. तर मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही फक्त व्हिडिओ पाहताय आणि निघून जाताय, तर व्हिडिओ पाहून जर व्हिडिओमधून फायदा होतोय तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, मुंबई हे महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या किनारपट्टीवर वसलेले आहे? मित्रांनो, प्रश्न सोपा आहे, ठीक आहे. मुंबई हे महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीला आहे. कुठं आहे? कोकणात आहे, ठीक आहे. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे पश्चिम किनारपट्टीवर. जर विचारलं की कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये आहे तर काय सांगणार? तर कोकण या प्रशासकीय विभागामध्ये मुंबई हा जिल्हा आहे, ठीक आहे. या ठिकाणी मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन जिल्हे महत्त्वाचे आहेत, यावर हे प्रश्न असतील. प्रश्न क्रमांक दोन, अठराव्या शतकात ब्रिटिशांनी किती बेटांना एकत्र करून मुंबईची निर्मिती केली आहे? आता मित्रांनो, ज्या ठिकाणी सध्या मुंबई आहे त्या ठिकाणी पूर्वी समुद्र होता आणि त्या समुद्रामध्ये काही डोंगरासारखी बेटं होती. ती बेटं कोणती कोणती होती? तर माहीम, वरळी, परळ, माझगाव, मुंबई, कुलाबा आणि छोटा कुलाबा, ज्याला म्हातारीचं बेट असं देखील म्हटलं जात होतं. अशी एकूण सात बेटं होती, ठीक आहे. म्हणजे मुंबई हे किती बेटांचं बनलेलं आहे? सात बेटांचं, ठीक आहे. पर्याय एक आपलं उत्तर आहे. यावर कोणता प्रश्न येऊ शकतो की कोणत्या शहराला सात बेटांचं शहर असं म्हटलं जातं? कोणता मित्रांनो? मुंबई, ठीक आहे. तर मित्रांनो, याबद्दल आणखी माहिती आपण पुढे पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन पहा, मुंबईचा मानाचा पहिला खाद्यपदार्थ कोणता आहे? मित्रांनो, सर्वांना माहित आहे मुंबईचं कोणतं खाद्य आहे किंवा कोणता पदार्थ संपूर्ण जगभरात मुंबईचा म्हणून ओळखला जातो, कोणता? तर वडापाव, ठीक आहे. पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यासह हे शहर वार्षिक उत्पन्नात जगातील कितव्या क्रमांकाचे आहे? आता मित्रांनो, जेव्हा आपण मुंबई उपनगर आणि मुंबई शहर यांच्या एकत्रित उत्पन्नाचा विचार करतो त्यावेळी हे दोन्ही मिळून जगात पाचव्या क्रमांकावर येतात, ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन, पाचव्या. जगात पहिल्या क्रमांकाचं शहर कोणतं आहे? तर मित्रांनो, जगातील पहिल्या क्रमांकाचं शहर आहे न्यूयॉर्क आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे टोकियो. ठीक आहे, पहिला आणि दुसरं लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्राची अधिकृत प्रशासकीय राजधानी म्हणून मुंबई शहराला कोणत्या दिवसापासून दर्जा देण्यात आलेला आहे? आता मित्रांनो आपल्याला माहित आहे एकोणीसशे साठ पूर्वी मुंबई हे द्विभाषिक राज्य होतं. ठीक आहे, त्यानंतर एक मे एकोणीसशे साठला मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली होती आणि त्यावेळीच मुंबईला महाराष्ट्राची राजधानी म्हणून घोषित करण्यात आलं होतं. मग पहा मित्रांनो, आपलं उत्तर काय असणार आहे? ज्या दिवशी महाराष्ट्र स्वतंत्र झाला किंवा निर्माण झाला ती तारीख किती होती? एक मे एकोणीसशे साठ. म्हणजेच पर्याय तीन, एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईला महाराष्ट्राची अधिकृत प्रशासकीय राजधानी म्हणून मान्यता मिळाली होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा, मुंबई येथे मूळ कोणत्या जमातीचे वास्तव्य होते? आता मित्रांनो या ठिकाणी काय होतं? समुद्र होता आणि समुद्रामध्ये बेटं होती. त्यानंतर त्या ठिकाणी ब्रिटिशांनी भर घालायला सुरुवात केली आणि ही जागा टप्प्याटप्प्याने भरून घेऊन या ठिकाणी मुंबईची निर्मिती झालेली आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी जर समुद्र होता तर कोणत्या लोकांचं वास्तव्य असेल? समुद्राजवळ मासेमारी करणाऱ्या कोळी लोकांचं. ठीक आहे, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन, कोळी. ठीक आहे, चुकून कोळ झालेला आहे, कोळी लोकांचं वास्तव्य होता. प्रश्न क्रमांक सात, मुंबई हद्दीत असणारे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानास पूर्वी कोणत्या नावाने ओळखले जात होते? आता या ठिकाणी पहा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कुठं आहे? बोरिवलीला आहे. ठीक आहे, याची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तरला कृष्णगिरी राष्ट्रीय उद्यान या नावानं झाली होती. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचं पूर्वीचं नाव काय होतं? कृष्णगिरी राष्ट्रीय उद्यान. पुढे एकोणीसशे एक्क्याऐंशीला स्थापना काय आहे? एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि त्यानंतर सातच वर्षांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीला याचं नाम सॉरी याचं नाव बदलून संजय गांधी राष्ट्रीय उद्यान असं करण्यात आलं होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, टिंबटिंब या देवीच्या नावावरून मुंबई हे नाव सात बेटांना देण्यात आले आहे. आता मित्रांनो सात बेटं कोणती होती आपण पहिल्याच प्रश्नामध्ये पाहिलेलं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, सुरुवातीला जेव्हा पोर्तुगीजांनी या ठिकाणी शहराची स्थापना केली त्यावेळी पोर्तुगीजांनी याला नाव काय दिलं होतं? तर याला नाव दिलेलं होतं बोमबाहिया. त्यानंतर त्या नावावरून अपभ्रंश होऊन त्याचं काय झालं? बॉम्बे झालं. आणि पुढे एकोणीसशे पंच्याण्णवला जेव्हा शिवसेना सरकार होतं त्यावेळी त्याचं नाव बदलून मुंबादेवीच्या नावावरून मुंबई असं करण्यात आलं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? कोणत्या देवीचं नाव दिलेलं आहे? मुंबादेवीचं. ठीक आहे, मुंबई. त्याच्या अगोदर काय होतं? सुरुवातीला बोमबाहिया, त्याचं पुढे अपभ्रंश होऊन बॉम्बे हे नाव तयार झालेलं होतं. आणि एकोणीसशे पंच्याण्णवला याचं नाव बदलून मुंबादेवीच्या नावावरून मुंबई असं ठेवण्यात आलं. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक नऊ, डॅश डॅश या मुख्यमंत्र्यांच्या काळात बॉम्बे या शहराचे नामकरण मुंबई असे करण्यात आले होते. आता मित्रांनो, आपण आताच पाहिलं की एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत मुंबईचं नाव काय होतं? बॉम्बे होतं. त्यानंतर पुढे एकोणीसशे पंच्याण्णवला शिवसेना सरकार आलं, त्यावेळी मुख्यमंत्री होते मनोहर जोशी आणि यांच्याच काळात मुंबईचं बॉम्बे हे नाव बदलून मुंबई असं करण्यात आलं. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा, सन पंधराशे चौतीस साली पोर्तुगीजांनी डॅश डॅश यांच्याकडून मुंबई काबीज केली होती. आता मित्रांनो, मुंबई पोर्तुगीजांची नव्हती, तर ती कोणाची होती? मुघलांची होती. ती कोणाच्या अधिकाराखाली होती? बहादूरशाहच्या अधिकाराखाली होती आणि त्यांच्याकडून ती पोर्तुगीजांनी जिंकून घेतली. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? पर्याय चार, बहादूरशाहकडून पोर्तुगीजांनी पंधराशे चौतीस साली मुंबई काबीज केली किंवा जिंकून घेतली. आणि पुढे जेव्हा पोर्तुगीजांची राजकुमारी कॅथरीन आणि इंग्लंडचा राज सॉरी इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा याचा विवाह झाला, त्यावेळी पोर्तुगीजांनी हुंडा म्हणून मुंबई हे शहर किंवा मुंबई ही बेट इंग्रजांना दिली. ठीक आहे, प्रश्न यावर देखील येऊ शकतो की कोणाच्या विवाहाप्रसंगी पोर्तुगीजांनी मुंबईची बेट इंग्ल सॉरी इंग्रजांना देऊ केली. ठीक आहे, कोणा कोणाचा विवाह होता? तर इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स आणि पोर्तुगीजांची राजकुमारी कॅथरीन ब्रिगेन्झा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक अकरा, डॅश डॅश या वर्षी ईस्ट इंडिया कंपनीने आपले मुख्यालय सुरतेहून मुंबईत आणले. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, पोर्तुगीजांनी काय केलं? हुंड्यामध्ये मुंबई शहर किंवा मुंबईची जागा होती ती इंग्रजांना दिली आणि पुढे इंग्रजांनी या ठिकाणी भर घालत घालत या ठिकाणी बेटांच्या ऐवजी एक शहरच वसवलं आणि या ठिकाणी सोळाशे सत्याऐंशी साली ईस्ट इंडिया कंपनीनं आपलं मुख्यालय आहे ते सुरतेहून मुंबईला आणलं. वर्ष काय होतं? सोळाशे सत्याऐंशी, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा, डॅश डॅश या कालव्याच्या निर्मितीमुळे मुंबई हे अरबी समुद्रातील प्रमुख बंदर ठरले आहे. आता मित्रांनो, हा भारताचा दक्षिण किनारा आहे समजा, ठीक आहे, दक्षिण टोक आहे भारताचं. या ठिकाणी मुंबई आहे आणि या ठिकाणी हे असं आफ्रिका खंड आहे. ठीक आहे, मग काय झालं, आता वास्को the gamma कुठून आलेला होता? युरोपकडून केप ऑफ गुड होपला म्हणजे आफ्रिकेला वळसा करून भारताकडे आलेला होता. अंतर जास्त होतं. तर या ठिकाणी काय झालं, इजिप्तच्या मार्गे एक कालवा खोदण्यात आला ज्याचं नाव आहे सुएझ कालवा. आणि या कालव्यामुळे काय झालं, हे जे सात हजार सातशे किलोमीटरचं अंतर होतं ते कमी झालं. म्हणजे या ठिकाणी युरोपला जाण्यासाठी सुएझ कालव्यामुळे सात हजार सातशे किलोमीटरचं अंतर कमी झालं आणि त्यामुळेच या ठिकाणी मुंबईपासून हे जवळ असल्यामुळे त्याच कालव्यामुळे म्हणजे सुएझ कालव्यामुळे मुंबई हे अरबी समुद्रातील प्रमुख बंदर ठरलेलं आहे. ठीक आहे, पर्याय एक आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक तेरा, डॅश डॅश या भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील नेत्याने सन एकोणीसशे बेचाळीसचे भारत छोडो आंदोलन मुंबईतून सुरू केले होते. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, भारत छोडो आंदोलन म्हणजे काय? चले जाव चळवळ. कोणत्या घोषणेने सुरुवात झाली होती? करो या मरो, do or die. आणि ही घोषणा कोणी दिली होती? महात्मा गांधींनी. आणि महात्मा गांधींनीच आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी या आंदोलनाला सुरुवात केली होती. कुठून केली होती? मुंबईमधून. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? मुंबईमधून सुरुवात कोणी केली? महात्मा गांधींनी. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. कन्फ्युजन व्हावं म्हणून या प्रकारचा प्रश्न दिलेला आहे. सर्वांना माहित आहे महात्मा गांधींनी घोषणा दिली होती. ठीक आहे, करो या मरो कुठं दिली होती? मुंबईमध्ये. प्रश्न क्रमांक चौदा, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत हुतात्मा पावलेले एकशे पाच जणांच्या स्मरणार्थ मुंबईत डॅश डॅश येथे स्तंभ उभारण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? एक मे एकोणीसशे साठला. ठीक आहे, आणि त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन झाले, उठाव झाले आणि यामध्ये एकशे पाच जणांनी आहुती दिली होती, म्हणजे काय आपलं बलिदान दिलं होतं. तर मित्रांनो या ठिकाणी एकशे पाचचा आकडा वाढून सध्या एकशे सात झालेला आहे. ठीक आहे, आणखी दोन हुतात्म्यांची नावं यामध्ये ॲड झालेली आहेत, लक्षात ठेवा. आणि हा स्तंभ आहे तो मुंबईमधील फ्लोरा फाउंटन या ठिकाणी आहे, म्हणजे काय कारंजा चौकात आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. विचारलं जाईल या स्तंभावर किती जणांची नावं आहेत, तर एकशे सात जणांची. आणि एकशे सातवा हुतात्मा कोण आहे, तर शंकरराव तोरसकर. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पंधरा, दादर पश्चिम येथे असलेला कबूतरखाना इसवी सन एकोणीसशे तेहतीस मध्ये डॅश डॅश यांनी बांधला होता. आता मित्रांनो जर आपण दादरला गेलो तर त्या ठिकाणी एक सर्कल आहे ज्याला काय म्हटलं जातं? कबूतरखाना म्हटलं जातं. आणि हा इसवी सन एकोणीसशे तेहतीस मध्ये वलमजी रतनजी व्होरा यांनी बांधला होता, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सोळा, मुंबईतील सर्वात उंच भूभाग हा समुद्रसपाटीपासून डॅश डॅश मीटर उंचीवर आहे. आता मित्रांनो मुंबई आपण पाहिले असेल किंवा ऐकलं असेल तर त्याबद्दल पहा, मुंबईचा जो दक्षिण भाग आहे तो सपाट आहे, परंतु जो उत्तर भाग आहे त्या ठिकाणी डोंगराळ प्रदेश आहे. आणि या ठिकाणी उत्तर मुंबईमधील सर्वात उंच जागा आहे ती चारशे पन्नास मीटर उंच आहे, कारण हा भाग डोंगराळ आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन चारशे पन्नास मीटर. प्रश्न क्रमांक सतरा, मुंबईतील मिठी नदी डॅश डॅशच्या खाडीत लुप्त होते. आता मित्रांनो मुंबईमधील नद्या महत्त्वाच्या आहेत, कोणकोणत्या आहेत? तर या ठिकाणी मिठी नदी आहे, दहिसर नदी आहे, पोईसर नदी आहे आणि ओशिवरा नदी आहे. या चार नद्या महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो ही मिठी नदी आहे ती मुंबईतील विहार झोन या ठिकाणी उगम पावते आणि पुढे जाऊन ती माहीमच्या खाडीमध्ये मिळते. ठीक आहे, माहीमच्या खाडीमध्ये अरबी समुद्रात मिळते. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय दोन, माहीमच्या खाडीत. तर मित्रांनो, दहिसर नदी आहे ती संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये असलेल्या तुळशी तलावामध्ये उगम पावते. त्याचबरोबर जी ओशिवरा नदी आहे ती फिल्म सिटी गोरेगाव या ठिकाणी उगम पावते आणि पुढे जाऊन या नद्या अरबी समुद्राला मिळतात. प्रश्न क्रमांक अठरा, भाऊ दाजी लाड संग्रहालय मुंबईमध्ये खालीलपैकी कोठे आहे? मित्रांनो, भाऊ दाजी लाड वस्तू संग्रहालय किंवा इथे ऐतिहासिक संग्रहालय हे मुंबईमधील भायखळा या ठिकाणी आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे आणि याची स्थापना आहे ती अठराशे पंचावन्न मध्ये करण्यात आली होती. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकोणीस, कमला नेहरू गार्डन मुंबईत कोठे आहे? आता मित्रांनो, मुंबईमधील हँगिंग गार्डनचा एक भाग असलेलं कमला नेहरू गार्डन आहे ते हँगिंग गार्डनमध्येच आहे. आणि हँगिंग गार्डन कुठं आहे? मलबार हिलमध्ये आहे. म्हणजे पर्याय तीन मलबार हिल्स हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक वीस, मुंबईचे हवामान डॅश डॅश प्रकारचे आहे. आता मित्रांनो, मुंबईजवळ समुद्र आहे म्हणजे हवामान कसं असेल? उष्ण आणि दमट असेल. म्हणजेच पर्याय तीन आपलं उत्तर आहे, कारण समुद्र किनाऱ्यावर हवामान कसं असतं? उष्ण आणि दमट असतं. प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी कोणत्या संस्थेचे कार्यालय मुंबईत नाही? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, आर बी आयचं मुख्यालय मुंबई, टाटा गोदरेज मुख्यालय मुंबई, त्याचबरोबर नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजे एन एस सीचं मुख्यालय मुंबई, परंतु साखर संघाचं कार्यालय कुठे आहे? पुणे या ठिकाणी आहे. म्हणजे पर्याय चार बरोबर आहे. पर्याय चारचं मुख्यालय आहे ते मुंबई या ठिकाणी नाही. प्रश्न क्रमांक बावीस, मुंबईमधून लोकसभेचे किती सदस्य निवडले जातात? आता मित्रांनो, याचा अर्थ काय आहे? मुंबईमध्ये लोकसभेचे किती सदस्य म्हणजे खासदार निवडले जातात? किती खासदार निवडले जातात? तर मुंबईमधून लोकसभेचे सहा खासदार निवडले जातात. महाराष्ट्रामधून लोकसभेमध्ये एकूण अठ्ठेचाळीस खासदार जातात, त्यापैकी सहा मुंबईमध्ये आहेत. ठीक आहे, आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये जे दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहेत त्यापैकी छत्तीस सदस्य आहेत ते मुंबई या ठिकाणी निवडले जातात. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पुढच्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? महाराष्ट्र विधानसभेवर मुंबईमधून किती सदस्य निवडले जातात? छत्तीस. ठीक आहे, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, मुंबई शहर किती पोलीस विभागात विभागले आहे? आता मित्रांनो, मुंबई शहर आहे ते सात पोलीस आणि सतरा वाहतूक नियंत्रण विभागात विभागलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, सात पोलीस विभागात विभागलेले आहे. आणि जर वाहतूक नियंत्रण विभाग विचारले तर सतरा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, मुंबई उच्च न्यायालय खालीलपैकी कोणत्या कार्यक्षेत्रात काम करत नाही? आता मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली होती? चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट. आणि याच्या अधिकार क्षेत्रामध्ये काय काय येतं? महाराष्ट्र आहेच, गोवा आहे, त्याचसोबतच दीव दमण आणि दादरा नगर हवेली आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी काय काय आलं? गोवा, दादरा नगर नगर हवेली, दीव आणि दमण आलं. ठीक आहे. म्हणजे हे तीन आहेत, तर अंदमान निकोबार नाही आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार, अंदमान आणि निकोबार बेटे हे मुंबई उच्च न्यायालयाच्या कार्यक्षेत्रात येत नाहीत. मग मित्रांनो, अंदमान आणि निकोबार कोणत्या उच्च न्यायालयाच्या कार्यक्षेत्रात येतात? तर ते कोलकाता उच्च न्यायालयाच्या कार्यक्षेत्रात येतात. ठीक आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, मुंबई आणि पुणे द्रुतगती मार्ग देशातील कितव्या क्रमांकाचा मार्ग आहे? आता मित्रांनो, मुंबई पुणे एक्सप्रेसवे आहे तो भारतातील पहिल्या क्रमांकाचा महामार्ग आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे पहिल्या. जर मित्रांनो याचा क्रमांक विचारला तर काय सांगणार? मुंबई पुणे हा नॅशनल हायवे नंबर अठ्ठेचाळीस आहे. ठीक आहे, पूर्वी कोणता होता? एन एच फोर होता, आता अठ्ठेचाळीस आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, पश्चिम रेल्वेचे मुख्यालय मुंबईत सॉरी प्रश्न क्रमांक सत्तावीस, पश्चिम रेल्वेचे मुख्यालय मुंबईत डॅश डॅश येथे आहे. आता मित्रांनो मुंबईमध्ये सध्या एकूण सॉरी प्रश्न क्रमांक सत्तावीस, पश्चिम रेल्वेचे मुख्यालय मुंबईत डॅश डॅश येथे आहे. आता मित्रांनो भारतामध्ये एकूण किती रेल्वे झोन आहेत, किती रेल्वे विभाग आहेत? तर एकोणीस आहेत. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये किती आहेत? तीन आहेत. कोणते कोणते? एकतर पश्चिम रेल्वे, दुसरी मध्य रेल्वे आणि तिसरं कोकण रेल्वे. तर मित्रांनो यापैकी पहा पश्चिम रेल्वेचं मुख्यालय आहे ते मुंबईमध्ये चर्चगेट या ठिकाणी आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे ते मुंबई या ठिकाणी आहे आणि कोकण रेल्वेचं मुख्यालय आहे ते नवी मुंबई या ठिकाणी आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, न्हावा शेवा बंदर म्हणजे जवाहरलाल नेहरू बंदर याची सुरुवात कोणत्या दिवशी करण्यात आली होती? आता मित्रांनो जे एन पी टी म्हणजेच जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट किंवा न्हावा शेवा बंदर हे याची स्थापना आहे ती सव्वीस मे एकोणीसशे एकोणनव्वद रोजी करण्यात आली होती. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, तुळशी आणि विहार या तलावातील पाणी डॅश डॅश येथे जलशुद्धीकरण केंद्रात शुद्ध केले जाते. आता मित्रांनो आपण आताच पाहिलं तुळशी तलावातून कोणती नदी निघते? दहिसर नदी निघते. आणि विहार तलावातून कोणती नदी निघते? मिठी नदी निघते. ठीक आहे, तर मित्रांनो या दोन्ही तलावांचं पाणी आहे ते भांडूप या ठिकाणी शुद्ध केलं जातं. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तर प्रश्न क्रमांक तीस, मिडनाईट चिल्ड्रन हे पुस्तक मुंबईविषयी कोणी लिहिले आहे? आता मित्रांनो इंग्रजांच्या काळातील लेखक सलमान रश्दी यांनी मुंबई आणि आपल्या महाराष्ट्राबद्दल हे पुस्तक लिहिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक सलमान रश्दी. प्रश्न क्रमांक एकतीस, आठवणीतील मुंबई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? लक्षात ठेवा मित्रांनो, फक्त नाव लक्षात ठेवा, आठवणीतील मुंबई प्रसाद मोकाशी. ठीक आहे, पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, मुंबईची नवीन नागरी वसाहत निर्माण करण्यासाठी कोणत्या सार्वजनिक उपक्रमाची सुरुवात महाराष्ट्र शासनाने केली आहे? मित्रांनो मुंबई परिसरामध्ये नागरी वस्ती स्थापन करणं तसेच नवीन शहराची निर्मिती करणे यासाठी मुंबईमध्ये सिडकोची स्थापना करण्यात आली आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार सिडको आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो या सिडकोचा फुल फॉर्म काय आहे? City and Industrial Development Corporation of Maharashtra या नावाने ही प्रचलित आहे, म्हणजे हे त्याचा फुल फॉर्म आहे. तर मित्रांनो सिडकोची स्थापना आहे ती सतरा मार्च एकोणीसशे सत्तरला करण्यात आली होती. सतरा मार्च एकोणीसशे सत्तर. ठीक आहे, मुंबईजवळ नवीन शहराची निर्मिती करण्यासाठी याची स्थापना करण्यात आली होती, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तेहतीस, नवी मुंबई हे नागरी संकुल कोणत्या जिल्ह्यात आहे? आता मित्रांनो नवी मुंबई शहर आहे, जिल्हा नाहीये. तर हे शहर आहे ते ठाणे आणि रायगड या दोन जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे आणि मूळचं हे मुंबई उपनगरचा भाग आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय पाहायचं आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर ठाणे आणि रायगड, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागात येतात? आता मित्रांनो महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभाग किती आहेत? सहा आहेत. कोणते कोणते? तर कोकण, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर. तर यापैकी पहा कोकणामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे सात जिल्हे आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण काय म्हणूया, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर कुठे आहे? कोकण प्रशासकीय विभागामध्ये आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक चौतीस, अरे वा, प्रश्न क्रमांक पस्तीस, मुंबई उपनगर या जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये शून्य तालुके आहेत, तर मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये एकूण तीन तालुके आहेत. कोणते कोणते? अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला हे तीन तालुके आहेत. ठीक आहे, मुंबई उपनगरमध्ये तीन आहेत, तर एकूण कोकण विभागामध्ये पन्नास तालुके आहेत. प्रश्न क्रमांक छत्तीस, महाराष्ट्रात मुंबई उपनगर हा डॅश डॅश वा जिल्हा निर्माण झालेला आहे. आता मित्रांनो ज्यावेळी महाराष्ट्राची स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्रामध्ये एकूण सव्वीस जिल्हे होते. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशीला सिंधुदुर्ग हा पहिला जिल्हा म्हणजे सत्ताविसावा, एकोणीसशे एक्क्याऐंशीला जालना हा अठ्ठावीसावा, एकोणीसशे ब्याऐंशीला लातूर हा एकोणतीसावा, एकोणीसशे ब्याऐंशीलाच गडचिरोली हा तिसावा आणि एकोणीसशे नव्वदला मुंबई उपनगर हा एकतीसावा जिल्हा निर्माण झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक, एकतीसावा जिल्हा आहे. मुंबई उपनगर हा एकतीसावा जिल्हा आहे. त्यानंतर पुढे पहा, वाशिम बत्तीसावा, नंदुरबार तेहतीसावा, हिंगोली चौतीसावा, गोंदिया पस्तीसावा आणि पालघर हा छत्तीसावा जिल्हा आहे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, कोकण प्रशासकीय विभागामधील मुंबई उपनगर जिल्हा धरल्यास तालुक्यांची संख्या डॅश डॅश आहे. आता मित्रांनो मुंबई उपनगर कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये आहे? कोकणमध्ये आहे. आणि कोकण विभागामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? सात जिल्हे आहेत. आणि या सात जिल्ह्यामध्ये मिळून एकूण पन्नास तालुके आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन, पन्नास. एकट्या मुंबई एकट्या मुंबई उपनगरचं विचारलं तर फक्त तीन तालुके आहेत. प्रश्न क्रमांक अडतीस, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात अतिविशेष दाट लोकवस्तीच्या घनतेचा जिल्हा मुंबई उपनगर असून त्यांची घनता डॅश डॅश इतकी आहे. आता मित्रांनो सरळ विचारलेलं आहे मुंबई उपनगरची घनता किती आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, मुंबई उपनगर या जिल्ह्याची घनता आहे ती वीस हजार नऊशे ऐंशी प्रति चौरस किलोमीटर इतकी आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, वीस हजार नऊशे ऐंशी. तेच जर मित्रांनो मुंबई शहरबद्दल विचारलं तर मुंबई शहरबद्दल जर विचारलं तर त्या ठिकाणी मुंबई शहरची घनता किती आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, पुढे पाहूया प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दर एक हजार पुरुषामागे स्त्रियाचे प्रमाण मुंबई शहरात किती होते? आता मित्रांनो काय विचारलेलं? लिंग गुणोत्तर विचारलेलं आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार किती होतं? मुंबई शहरमध्ये विचारले तर मुंबई शहरमध्ये किती होतं? आठशे बत्तीस होतं. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. मुंबई उपनगरमध्ये विचारलं तर मुंबई उपनगरमध्ये किती होतं?
आठशे साठ इतकं होतं. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, मुंबई शहरचं लिंग गुणोत्तर किती? आठशे बत्तीस. आणि प्रश्न क्रमांक चाळीस, मुंबई उपनगरचं लिंग गुणोत्तर किती? आठशे साठ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई शहर या जिल्ह्यात स्त्री साक्षरतेचे प्रमाण किती टक्के होते? आता मित्रांनो या ठिकाणी पहा मुंबई शहरबद्दल विचारलंय स्त्री साक्षरतेचं प्रमाण. या ठिकाणी पहा एकूण साक्षरता किती होती मुंबई शहरची, तर ती होती एकोणनव्वद पॉईंट वीस टक्के. ठीक आहे, तर त्यापैकी स्त्री साक्षरता किती होती? शहाऐंशी पॉईंट पंचेचाळीस, म्हणजे आपण काय म्हणूया शहाऐंशी पॉईंट पाच होते. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. स्त्री साक्षरता शहाऐंशी पॉईंट पाच आणि पुरुष साक्षरता किती? एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई उपनगर या जिल्ह्यातील स्त्री साक्षरतेचे प्रमाण किती टक्के होते? आता मित्रांनो पुन्हा मुंबई उपनगर जिल्हा स्त्री साक्षरता किती होती? तर शहाऐंशी पॉईंट सदोतीस, म्हणजे आपण काय म्हणूया शहाऐंशी पॉईंट चाळीस, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. जर या ठिकाणी पुरुष साक्षरता विचारली तर नव्वद पॉईंट ब्याऐंशी. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई शहराचा साक्षरता दर सर्वसाधारण किती टक्के होता? आता मित्रांनो मुंबई शहरसाठी सरासरी साक्षरता किती होती असं विचारलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी पुरुष आणि स्त्री या दोन्हीची एकत्रित साक्षरता विचारलेली आहे, किती होती? एकोणनव्वद पॉईंट वीस टक्के. ठीक आहे, म्हणजे पर्याय चार एकोणनव्वद पॉईंट दोन हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, मुंबई नागरी वाहतूक प्रकल्पातील रेल्वे मार्गाची कामे डॅश डॅश हे करीत असते. आता मित्रांनो एकोणीसशे नव्याण्णवला महाराष्ट्रामध्ये मुंबई रेल विकास कॉर्पोरेशन म्हणजे मुंबई रेल्वे विकास महामंडळ मर्यादित ही संस्था किंवा हे कार्यालय स्थापन करण्यात आलं होतं, ज्याच्या अंतर्गत मुंबईमधील वाहतूक प्रकल्पातील सर्व कामे केली जातात. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार मुंबई रेल्वे विकास महामंडळ. स्थापना कधी? एकोणीसशे नव्याण्णव, बारा जुलै एकोणीसशे नव्याण्णव. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, मुंबई ते मंगलोर या मार्गाने धावणारी कोकण रेल्वेची लांबी किती किलोमीटर आहे? आता मित्रांनो याचं उत्तर काय आहे? पर्याय दोन आठशे त्रेचाळीस किलोमीटर. यासाठी संदर्भ सापडलेला नाहीये, आठशे त्रेचाळीस किलोमीटर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, नवी मुंबई मेट्रो रेल्वे प्रकल्प महाराष्ट्र शासनाकडून कोण या प्रकल्पाच्या अंमलबजावणी करत आहे? आता मित्रांनो नवी मुंबई मेट्रो रेल्वे प्रकल्प कोणाकडून बनवला जात आहे किंवा कोणाकडून विकसित केला जात आहे? तर मित्रांनो याचं उत्तर काय आहे? सिडकोकडून. कारण या ठिकाणी पहा मुंबई या ठिकाणी नवी मुंबई या ठिकाणी ज्या काही घटना घडतील, ज्या काही निर्मिती होतील त्या कोण करेल? सिडको करेल. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. सिडकोची स्थापना सांगा किती होती, कमेंट करून सांगा. आपण आता उत्तर सांगितलेलं होतं.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, सांताक्रूझ जवळ डॅश डॅश हे नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ निर्माण करण्यात आले आहे. आता मित्रांनो, सांताक्रूझ जवळ सहारा विमानतळ स्थापन करण्यात आलं होतं. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. आणि मित्रांनो, आता याचं नाव बदलून काय करण्यात आलेलं आहे? छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असं करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, मुंबई उपनगर हा जिल्हा कोणत्या बेटावर वसलेला आहे? मित्रांनो, आपण काय पाहिलं, मुंबईची स्थापना कशापासून झाली? सात बेटांपासून. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, मुंबई उपनगर हा जिल्हा आहे तो साष्टी या बेटावर वसलेला आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे साष्टी. प्रश्न क्रमांक पन्नास, मुंबई उपनगर या जिल्ह्याचे मुख्यालय कोठे आहे? आता मित्रांनो, आपण काय पाहिलं, मुंबई उपनगर जिल्ह्याची स्थापना कधी झाली? एकोणीसशे नव्वदला एकतीसावा जिल्हा म्हणून याची स्थापना झाली. तर याचे मुख्यालय आहे ते वांद्रे या ठिकाणी आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? पर्याय चार वांद्रे. ठीक आहे, वांद्रे किंवा वांद्रे पूर्व, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. हे होते मुंबई जिल्ह्याविषयी महत्त्वाचे प्रश्न. यासारखाच आणखी एक व्हिडिओ येईल ज्यामध्ये मुंबईवरील आणखी पन्नास प्रश्न असतील. जर तुम्हाला ते प्रश्न पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपले मित्रमैत्रिणी यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर दररोज शंभर प्रश्नाचा सराव क्विज मार्फत करण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. चला तर मग भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.